मुंबईच्या समुद्रकिनारी एक महिला साफसफाई करत होती. तिने पाहिले की एक वृद्ध महिला बऱ्याच वेळेपासून एकाच जागेवर बसलेली होती आणि ती पुन्हा पुन्हा रस्त्याकडे इकडे तिकडे पाहत होती. ती वृद्ध महिला त्या ठिकाणी बऱ्याच वेळापासून बसलेली असावी, पण अजूनही तिला न्यायला कोणी आले नव्हते आणि त्या महिला कर्मचारीने तिच्यासोबत कोणाला पाहिलेही नव्हते. त्या कामगार महिलेने सकाळी आल्यापासून त्या महिलेला एकाच जागेवर बसलेले पाहिले. त्या सफाई कर्मचारी महिलेचे नाव मीरा होते. आता तिची जेवणाची वेळ झाली तरीही ती वृद्ध महिला तेथे बसून समुद्राकडे सारखी एकटक पाहत होती, तर कधी रस्त्याकडे पाहत होती, जणू ती कोणाची वाट बघत असावी. त्या वृद्ध महिलेला अशा अवस्थेत पाहून मीराला तिची खूप दया आली. ती त्या वृद्ध महिलेजवळ गेली आणि म्हणाली, तुम्ही कोणाची वाट पाहत आहात का? कोणी तुम्हाला घ्यायला येणार आहे का? मीराने हा प्रश्न विचारल्यावर ती वृद्ध महिला म्हणाली, बाळा, माझा मुलगा माधव काहीतरी खायला आणण्यासाठी गेला आहे, पण माहीत नाही त्याला एवढा उशीर का होत आहे. तू त्याला शोधण्यास माझी मदत करशील का? मी त्याच्यासोबत येथे आले आहे. तो मला त्याच्यासोबत पुण्याला घेऊन जाणार आहे. आम्ही नाशिकचे आहोत. तर माझा मुलगा मला म्हणाला होता, आई तुला मुंबईचा समुद्र बघायचा आहे ना, तर मग चल आपण सर्व मुंबई फिरायला जाऊ. तेव्हा मी माझ्या मुलासोबत आणि सुनेसोबत मुंबईला आले. आम्ही सर्व इथे समुद्र बघायला आलो. माझा मुलगा म्हणाला, आई तू इथे बाकावर बस, मी आपल्याला खायला काहीतरी चटपटीत पदार्थ घेऊन येतो. असे म्हणून त्याने मला इथे बसवले आणि तो काहीतरी खायला घेण्यासाठी गेला. तर त्याची बायकोसुद्धा त्याच्यासोबत गेली आणि ते लोक अजूनही परतले नाही. मला माहीत नाही त्याला एवढा उशीर का होत आहे. मला तर खूप काळजी वाटते. कदाचित ते दोघे येत असतील. त्यावर मीरा म्हणाली, आई तुमचा मुलगा येईल तेव्हा तुम्ही त्याच्यासोबत जा, पण आता तर तुम्हाला भूक लागली असेल तर मी तुमच्यासाठी काही आणू का? त्या वृद्ध महिलेने मीराला हात जोडून म्हटले, नको बाळा, मला भूक नाही. मी तुझी खूप आभारी आहे की तू मला जेवणासाठी विचारले, पण तू काही काळजी करू नकोस. माझा मुलगा येतच असेल. मी जर त्याला येथे भेटली नाही तर त्याला माझी काळजी वाटेल, त्यामुळे मी येथून कुठे जाणार नाही. मीराला हे कळून चुकले होते की त्या महिलेचा मुलगा पुन्हा कधीच परत येणार नाही. मीरा म्हणाली, आई वाईट वाटून घेऊ नका, पण येथे दर दोन दिवसात कोणी ना कोणी असे भेटतातच की ज्यांना त्यांचे सुना आणि मुलं येथे सोडून निघून जातात. इथेच नाही तर कधी रस्त्यावर, तर कधी मंदिरात आणि कधी विमानतळावर वृद्ध लोकांना त्यांचे मुलं सोडून गेलेले असतात. त्यावर ती महिला थोडी नाराज होऊन म्हणाली, नाही रे बाळा, तू असं का म्हणत आहेस? तू माझ्या मुलाला ओळखत नाहीस म्हणून तू असं बोलतेस. माझा मुलगा मला सोडून गेला आहे. जर तुला माझी खरंच मदत करायची असेल तर एकच कर की जवळपासच्या दुकानात माझा मुलगा आणि सून दिसतो का ते बघ.
माझ्या मुलाने काळ्या कलरचा शर्ट घातला आहे. माझ्या सुनेने निळ्या रंगाची साडी नेसली आहे. जाऊन मुलाचा तपास घे. त्या वृद्ध महिलेच्या आग्रहामुळे मीरा जवळपासच्या दुकानात बघू लागली. तिने थोडं लांब असलेल्या पाणीपुरीच्या हातगाडीवर सुद्धा जाऊन पाहिले, पण त्या महिलेने सांगितल्याप्रमाणे काळा शर्ट घातलेला माणूस किंवा निळी साडी नेसलेली स्त्री तिला दिसली नाही. ती परत येऊन म्हणाली, आई, मी बोलले होते ना तुम्हाला की इथे तुमचा मुलगा नाहीये. हे ऐकून ती महिला थोडी नाराज झाली आणि स्वतःला समजावत म्हणाली, ठीक आहे, असेही असू शकते की त्याला काही महत्त्वाचे काम आले असेल, तो थोड्या वेळात परत येईल. आता मीरासुद्धा तिच्या कामात मग्न झाली. बघता बघता संध्याकाळ झाली आणि आता मीराची घरी जाण्याची वेळ झाली. अंधार झाला होता. समुद्र किनाऱ्यावरील गर्दी हळूहळू कमी होत होती. आजूबाजूचे सर्व लाईटही चालू झाले होते आणि उष्णताही कमी झाली होती. संध्याकाळच्या वेळी वातावरणात गारवा आला होता. बिचारी ती महिला थंडीमुळे स्वतःच्या पदराने आपलं अंग झाकत होती. ती थंडीने थरथर कापत होती. मीराला हे सर्व बघवत नव्हतं. ती त्या महिलेजवळ येऊन म्हणाली, आई, तुमचं नाव गाव तुम्हाला माहीत आहे का? ती महिला म्हणाली, बाळा, माझं नाव रेवा आहे आणि मी माझ्या मुलासोबत व सुनेसोबत येथे आले आहे. तो काही दिवसांपूर्वीच मला गावातून शहरात घेऊन आला होता. मोठमोठ्या शहरात त्याची बदली होत असते, त्यामुळे तो मला त्या ठिकाणी घेऊन जात असतो आणि मी आता येथे त्याचीच वाट बघत आहे. पण काय झालं आहे कुणास ठाऊक, तो काही दिसत नाहीये. मीरा त्यांच्यावर कोणतीही जबरदस्ती न करता त्यांना नम्रपणे म्हणाली, आई, तुम्ही माझ्या घरी येऊ शकता. माझा एक छोटासा परिवार आहे, माझे पती आणि दोन मुले. त्यावर ती महिला म्हणाली, नको बाळा, माझा मुलगा मला शोधत शोधत येथे येईल आणि मी जर त्याला येथे भेटली नाही तर त्याला माझी खूप काळजी वाटेल. बाळा, तू जा तुझ्या घरी, मी ठीक आहे. तेव्हा मीराने त्या महिलेच्या अंगावर शॉल पांघरून आणि तिला म्हणाली, आई, तुम्ही मला नाही म्हणत आहात तर मी इथे असलेल्या त्या चौकीदारला सांगून जाते त्याला तुमची काळजी घ्यायला. तुम्हाला कोणत्याही गोष्टीची आवश्यकता असेल तर तुम्ही त्याला सांगा. थंडी खूप आहे, तुमची तब्येत खराब होऊ शकते. त्यावर रेवाताईंनी शॉल अंगावर पांघरली आणि एका ठिकाणी जाऊन बसल्या. त्यांनी मीराला खूप सारे आशीर्वाद दिले. आता मीरालाही खूप उशीर होत होता. तिच्या नवऱ्याचे तिला दोनदा फोनही आले होते, म्हणून तिने तिची स्कूटी घेतली आणि शेवटी ती तिच्या घरी जायला निघाली. घरी गेल्यावर तिने सगळी हकीकत तिच्या नवऱ्याला सांगितली. इकडे ती वृद्ध महिला उपाशी बसली होती आणि आपल्या मुलाची वाट बघत होती. तिने संपूर्ण रात्र मुलाची वाट पाहण्यात घालवली आणि आता त्यांना खूप काळजी वाटू लागली, कारण त्या शहरात आपल्या मुलाव्यतिरिक्त कोणालाच ओळखत नव्हत्या.
मीराने तिला स्वतःहून मदत केली, पण आता तीही तिच्या घरी गेली होती. त्या बिचाऱ्या वृद्ध महिला पूर्ण रात्र थंडीत बसून राहिल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मीरा तिच्या कामावर परतली तेव्हा तिने पाहिले की रेवाताई तिथेच बसलेल्या होत्या. मीराने आल्यावर त्या महिलेची विचारपूस केली आणि त्यांना त्यांच्या मुलाबद्दल विचारले. रेवाताई रडत रडत मीराला म्हणाल्या, नाही बाळा, माझा मुलगा अजून आला नाही. तेव्हा मीराने त्या महिलेला पाणी पाजले व त्यांना शांत केले आणि म्हणाली, आई, मला तर कालच शंका आली होती. तुम्हाला विश्वास बसो ना बसो, पण तुमचा मुलगा तुम्हाला कायमचा सोडून गेला आहे आणि आता तो पुन्हा कधीच येणार नाही. हे ऐकून त्या वृद्ध आई जोरजोरात हुंदके देऊन रडू लागल्या. त्यांची अवस्था पाहून मीराला त्यांची खूप दया येत होती. ती शांत झाली आणि विचार करू लागली की या वृद्ध आईला त्यांच्या नातेवाईकांकडे किंवा त्यांच्या गावी कसे परत पाठवले जाईल. पण मीराला कामावर जायचे होते, म्हणून ती परत कामासाठी निघून गेली आणि रेवाताई तिथेच बसून रडत होत्या. त्या अचानक बाकावरून खाली कोसळल्या आणि तेथे गर्दी जमा झाली. सगळे लोक येऊन त्यांना पाहू लागले. मीराही धावून आली आणि तेथील अन्य कर्मचारीही धावत आले. जेव्हा मीराने पाहिले जेव्हा मीराने पाहिले की ती वृद्ध आई जमिनीवर कोसळली आहे, तेव्हा तिने दोन जणांच्या मदतीने त्यांना उचलून बाकावर झोपवले. तेवढ्यात तेथे काही कर्मचारी एका डॉक्टरला घेऊन आले. डॉक्टरांनी सांगितले की त्यांना खूप कमजोरी आली आहे, त्या बेशुद्ध त्याच्यामुळेच झाल्या आहेत. त्यांच्या तोंडावर पाणी मारून त्यांना शुद्धीवर आणले. सगळे लोक आपापल्या कामावर परतले. मीराने त्या महिलेला विचारले, आई, तुम्ही बेशुद्ध कशा पडलात? डॉक्टर म्हणाले की त्या खूप कमजोर झाल्या आहेत, त्यांनी कालपासून काहीच खाल्ले नाही का? त्या महिला मान हलवत मीराला म्हणाल्या, मी माझ्या मुलाच्या भरवशावर इथे बसली आहे. मला हे माहीत नव्हते की तो मला असे एकटं सोडून निघून जाईन. माझ्याकडे एक रुपया शिल्लक नाही, जेणेकरून मी काही विकत घेऊन खाऊ शकले असते. हे ऐकून मीराला त्यांची जास्तच दया येऊ लागली. मीरा त्या महिलेला म्हणाली, आई, तुम्ही माझ्यासोबत चला, काहीतरी खाऊन घ्या. रेवाताईंना घेऊन एका हॉटेलमध्ये गेली आणि त्यांच्यासाठी तिने जेवण मागवले. मीरा त्या महिलेकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करत होती की त्या इथे केव्हापासून बसल्या आहेत. त्यानंतर मीरा त्यांना म्हणाली, आई, आता तुम्हाला हे माहीतच झाले आहे, तुमचा मुलगा तुम्हाला सोडून गेला आहे, तर तुम्ही तुमच्या घरी परत का जात नाही? त्या रेवाताई म्हणाल्या की मी आता कुठे जाऊ? मीरा चकित होऊन म्हणाली, म्हणजे काय? तेव्हा रेवाताई म्हणाल्या की नाशिकला जाण्याआधी माधव जेव्हा मला गावी घ्यायला आला होता तेव्हा तो मला म्हणाला, आई आता मी तुला कायमचाच पुण्यात घेऊन जाणार आहे, त्यामुळे आता आपण गावी परतणार नाही, म्हणून आपण हे घर विकून टाकूया. आता माझ्याकडे रस्त्यावर राहण्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय उरलेला नाही. असं सांगता सांगता रेवाताई ढसाढसा रडू लागल्या. रेवाताईंची अशी अवस्था पाहून मीराला खूप वाईट वाटत होतं, पण ती काही करू शकत नव्हती. ती स्वतःच एक छोटीशी नोकरी करून आपल्या संसाराला हातभार लावत होती, आपला परिवार सांभाळत होती, म्हणून ती काही बोलू शकली नाही. मीराने रेवाताईंना शांत केले. जेवणाचे बिल देऊन तेथून निघून गेली. संध्याकाळी जेव्हा ती आपले काम उरकून घरी जायला निघाली तेव्हा तिने पाहिले, एक वृद्ध महिला रस्त्याच्या कडेला एका बाकावर बसली होती आणि काही कुत्रे त्यांच्यावर भुंकत होते. त्या स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होत्या. त्या वृद्ध महिला घाबरत घाबरत त्या कुत्र्यांना पळवण्याचा प्रयत्न करत होत्या आणि कुत्र्यांच्या भुंकण्याच्या आवाजाने तेथील आजूबाजू असलेले सर्व कुत्रेही तेथे जमा झाले. तेही भुंकायला लागले. त्या हळूहळू मागच्या पावलांनी सरकत होत्या. तेव्हाच स्ट्रीट लाईटच्या उजेडात मीराला त्या महिलेचा चेहरा दिसला, तर ती दुसरी तिसरी कोणी नसून रेवाताई होत्या. त्यांना पाहून मीराकडून राहावले नाही. तिने त्या कुत्र्यांना पळवले आणि एका जागेवर त्यांना व्यवस्थित बसवले. बाजूला जाऊन तिने तिच्या पतीला फोन केला आणि त्याला तिने आज घडलेली सर्व हकीकत सांगितली आणि म्हणाली, निलेश, पैशांच्या अभावी आपण आईला तर वाचवू शकलो नाही, पण या आईसोबत जर काही वाईट घडलं तर मी स्वतःला आयुष्यभर माफ करू शकणार नाही. जास्त काही नाही, पण दोन वेळचं जेवण तरी आपण त्यांना देऊ शकतो. आपण त्या व्यतिरिक्त म्हाताऱ्या माणसाला लागतं तरी काय? जर तुमची इच्छा असेल तर मी त्या आईला घरी घेऊन येऊ का? त्यावर निलेश म्हणाला, काही हरकत नाही, जर तुला योग्य वाटत असेल तर घेऊन ये. आपल्याकडून होईल तेवढी मदत करण्याचा आपण नक्की प्रयत्न करू. हे ऐकून मीराला खूप आनंद झाला आणि रेवाताईंना घेऊन ती आपल्या घरी गेली. मीराचं घर खूप छोटं होतं, त्यात ती आपल्या पती आणि मुलांसोबत राहत होती. रेवाताईंनी जेव्हा ते घर पाहिलं तेव्हा त्या मीराला म्हणाल्या, माझ्यामुळे तुम्ही उगाच त्रास करून घेऊ नका, तुम्ही माझी काळजी करू नका, मी माझं बघून घेईन. त्यावर मीराचा नवरा निलेश म्हणाला, नाही आई, तुम्ही माझ्या घरात आहात आणि एक आई आल्यावर आम्हाला कोणताच त्रास होणार नाही, या उलट आम्हाला खूप आनंद होईल, हो ना गं मीरा? त्यावर मीरा आनंदाने हो म्हणाली. हो आई, ते अगदी बरोबर बोलत आहेत. तुमच्या येण्याने आम्हाला त्रास होणार नाही आणि तुम्हीच तर म्हणालात ना की नशिबात जे असतं तेच होतं. तुमच्या नशिबात हेच असणार की तुम्ही आमच्याकडे येऊन राहाल. आई, आता हे घर तुमचं आहे असंच समजा. मीराने त्या वृद्ध महिलेचा हात धरला आणि त्यांना आपल्या घरात आणले. त्यांना बसायला पाट दिले आणि ती पाणी घ्यायला गेली. थोड्या वेळात ते सर्वजण एका परिवारासारखे एकत्र जेवायला बसले. पण रेवाताई तरीही थोड्या अस्वस्थ वाटत होत्या.
त्या सर्वांसोबत जेवायला बसल्या. मीरा रेवाताईंना म्हणाल्या, आई, आमच्या घरात जागा थोडी कमी आहे, पण तुमच्यासाठी आमच्या मनात खूप मोठी जागा आहे. आम्हाला तुमच्या मुलांसारखं समजा. तुम्ही हे आजपासून या घराच्या एक सदस्य आहात. तुम्हाला कोणतीही गरज वाटली तर तुम्ही बिनधास्तपणे मला सांगा. हे ऐकून रेवाताईंच्या डोळ्यात पाणी आले. तिने मीराच्या डोक्यावर हात ठेवत तिला आशीर्वाद दिला आणि म्हणाल्या, सदैव सुखी रहा. या वयात मला माझ्या सख्ख्या मुलाने नाकारले, पण एवढ्या वाईट परिस्थितीत तुम्ही दोघांनी माझी साथ दिली. आजपासून तुम्हीच माझे मुलगा आणि मुलगी आहात आणि आता मला आई म्हणत आहात, तर आईला कोणी आम्ही तुम्ही म्हणतं का? आतापासून तुम्ही दोघेही मला तू म्हणत जा. आजपासून मी तुमच्या दोघांची पण आई आहे. असे बोलत असताना त्यांचे डोळे भरून आले. तेव्हा त्यांचे अश्रू पुसत मीरा त्यांना म्हणाली, बस आई, आता जेवण करून घे. सगळ्यांनी जेवण केले आणि नंतर सर्वजण झोपी गेले. सकाळी उठून मीरा तिच्या रोजच्या कामावर निघून गेली. आई निलेशही आणि निलेशही मुलांना शाळेत सोडून तोही त्याच्या कामावर गेला. मीरा जाताना स्वयंपाक करून गेली होती. आता घरात फक्त रेवाताई एकट्या होत्या. त्यांचा पूर्ण दिवस मुलाच्या आठवणीत गेला. आईमुळे मीरा आज लवकर घरी आली. तेव्हा तिने बघितले आईने स्वयंपाक बनवून ठेवला होता. मीरा म्हणाली, आई, तू हे सर्व का करत बसलीस? मी बनवला असता स्वयंपाक, मला सवय आहे रोजची. तेव्हा आई म्हणाली, बाळा, मला पण रोजची सवय आहे घरातील कामं करायची, स्वयंपाक बनवायची आणि रिकामे बसून मला माझ्या धोकेबाज मुलाची खूप आठवण येत आहे. आणि अशा प्रकारे आईने आपल्या सुनेच्या अत्याचाराबद्दल सर्व काही मीराला सांगितले. हे सगळं ऐकल्यावर मीराने आश्चर्याने आपल्या तोंडावर दोन्ही हात ठेवले. ती म्हणाली, आई, तुमचा मुलगा आणि सून किती वाईट माणसं आहेत. कोणी आपल्या आईसोबत असं वागतं का? ते दोन्ही तुमचं दुःख आता नाही समजू शकणार. जेव्हा ते म्हातारे होतील आणि त्यांच्यासोबत असा प्रसंग घडेल तेव्हा त्यांना तुमची आठवण येईल. त्यावर आई मीराला म्हणाली, बाळा, जरी तुमच्या घरात खूप कमी जागा असेल पण तुमच्या मनात खूप मोठी जागा आहे. देव तुमचं भलं करो. सायंकाळी जेव्हा निलेश घरी परतला तेव्हा सगळ्यांनी एकत्र बसून जेवण केले आणि भरपूर गप्पा मारल्या. आता आई हळूहळू सर्व विसरली. दिवसाआड दिवस जात होते. आई घरच्या प्रत्येक कामात सहभाग घेत होती. त्यामुळे मीरा ही निश्चिंत झाली. मुलांवर लक्ष ठेवणे, बाजारातून भाजीपाला आणणे अशी अनेक किरकोळ कामे ती करत होती. यामुळे मीरा खुश होती. ती नेहमी म्हणत असे की आमच्या घरात एखाद्या मोठ्या व्यक्तीची खूप कमी भासत होती, जी कमी आता तुमच्या येण्याने पूर्ण झाली आहे. ज्याप्रमाणे एखाद्या झाडाचं खोड महत्त्वाचं असतं, त्याप्रमाणे वृद्ध लोकही घरात महत्त्वाचे असतात.
रेवा आईच्या येण्याने पूर्ण परिवार सुखाने राहत होता. आई एकदा मीराला म्हणाली, बाळा, मीही तुझ्यासोबत येऊन काहीतरी काम करत जाईन. आणि ही गोष्ट निलेशने ऐकली आणि त्याने साफ नकार दिला. तो म्हणाला की माझ्या जागी जर तुझा सक्का मुलगा असता तर तू त्यालाही असंच म्हणाली असती का? जर तुला असं वाटतं की तू आमच्यावर ओझा आहे तर प्लीज असं समजू नको. तुझ्याकडून काम करून घेण्या इतपत वाईट दिवस नाही आले आमचे. मी आणि मीरा आहोत, फक्त तू मुलांवर लक्ष ठेव आणि आराम कर. आता सगळं काही ठीक आहे, तू काळजी करू नकोस. हे सगळं ऐकल्यावर आई काहीच बोलू शकली नाही आणि जाऊन एका जागी बसली. हे सगळं पाहून मीरा हसू लागली आणि आईला म्हणाली, मी आधीच तुम्हाला बोलले होते पण तुम्ही माझं ऐकलं नाही. आता ठीक आहे का? आता तुम्हाला ऐकावेच लागणार, कारण तुमच्या मुलाने तुम्हाला सांगितले आहे. मीरा हसत आईच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, आई, तू उगाच काळजी करू नको, निश्चिंत राहा, सर्व काही व्यवस्थित होईल. एवढे बोलून मीरा तिच्या कामाला निघून गेली. मग आईने मुलांना आणि निलेशना नाश्ता आणून दिला. निलेश व मुले नाश्ता करून आपापल्या कामाला गेले आणि नेहमीप्रमाणे आई घरात एकटीच राहिली आणि ती घरच्या कामात व्यस्त झाली. काम झाल्यावर ती भाजी आणायला बाजारात गेली. आई बाजारातून जेव्हा परत येत होती तेव्हा हातात माईक घेऊन एक मुलगा लॉटरीचे तिकीट विकत होता. एक तिकिटाची किंमत दहा रुपये होती आणि लॉटरीची किंमत दहा करोड होती. अचानक आईच्या मनात आले आणि तिने लॉटरीचे तिकीट विकत घेतले. आपल्या घरी परतली. भाजीची पिशवी स्वयंपाकघरात ठेवून आईने ते लॉटरीचे तिकीट सांभाळून ठेवले. देव जाणे कदाचित आपले नशीबही उजळू शकेल असं त्यांना वाटत होते. तिचं एक मन म्हणत होतं की रेवा, तू हे काय आणले आहे? हे सगळं खोटं असतं. आजपर्यंत कोणाची लॉटरी लागताना तू पाहिली आहे का? आणि एक मन म्हणत होतं की जर देवाच्या कृपेने ही लॉटरी लागली तर माझ्या मीराची आणि निलेशची गरिबी दूर होईल. असा विचार करत त्यांनी ते तिकीट आपल्या कमरेच्या पिशवीमध्ये ठेवले. आता रेवा जेव्हाही बाजारात जात असे तेव्हा एक तिकीट विकत आणत असे. महिन्याअखेरीस जेव्हा लॉटरीच्या विजेत्यांची घोषणा होणार होती तेव्हा तो मुलगा रेवा आईला म्हणाला, आई, टी व्हीवर हे अमुक चॅनल चालू करून ठेवा, त्यावर लॉटरीच्या विजेत्यांची घोषणा आज होणार आहे आणि आपले तिकीट सांभाळून ठेवा. टी व्हीवर जो पत्ता सांगितला जाईल त्यावर आपल्याला जावे लागेल. जर तुमचा नंबर आला तर. रेवाताईने सगळे तिकीट सांभाळून ठेवले. ती आता घरी जाऊन सर्व तिकीटं बघू लागली आणि संध्याकाळी ती मीराला म्हणाली, मीरा, मी काही दिवसापासून हे लॉटरीचे तिकीट विकत घेत होते. उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. उद्या लॉटरीच्या विजेत्यांची घोषणा होणार आहे. तेव्हा मीरा म्हणाली, अगं आई, काय तू पण या लॉटरीच्या भरोशावर बसली, कोणाला लागतं का हे? तेव्हा आई म्हणाली, जाऊ दे, नशीब आपलं.
निलेशला या बाबतीत काहीच माहीत नव्हतं. आई मीराला म्हणाली की लॉटरी लागल्यानंतर आपण निलेशला सर्व काही सांगू आणि आपली लॉटरी नाही लागली तर मी असे समजून घेईन की आपले पैसे हरवले आहेत, म्हणून निलेशला आत्ता काही सांगू नको आणि उद्याच्या दिवस तू सुट्टी घेशील का, कारण मला यातील काही समजणार नाही. मीराने होकार दिला आणि निलेश गेल्यानंतर त्या दोघीही टी व्हीसमोर जाऊन बसल्या. मीरा ते पाचही तिकीट आपल्यासमोर ठेवून बसली होती. जसजसे ते विजेता घोषित करत होते तसतसे मीरा एक एक तिकीट तपासून पाहत होती. पहिल्या विजेत्याला दहा करोड मिळणार होते, दुसऱ्याला पाच करोड आणि तिसऱ्याला पन्नास लाख रुपयांचे बक्षीस होते. आई आणि मीरा हात जोडून बसल्या, देवाचे नामस्मरण करत होत्या. तिसरे बक्षीसपासून विजेत्यांचे नाव घोषित करणे सुरू झाले. त्यानंतर दुसऱ्या विजेत्याचे नाव आले, पण दोघांमध्येही आईचा नंबर आला नाही. पण अजून एक अपेक्षा बाकी होती. जसाही त्यांनी पहिला विजेता घोषित केला त्या दोघीही डोक्याला हात लावून बसल्या, कारण पहिल्या नंबरचा विजेता कोणी दुसराच होता. तिकीटचा नंबर काही वेगळाच निघाला. मीराने रागारागात ते तिकीट फेकून दिले. तेवढ्यातच टी व्हीवर बोलणारा अँकर म्हणाला की माफी असावी, छोटीशी चूक झाली आहे. पहिल्या नंबरच्या लॉटरीच्या तिकिटाचे नंबर काही वेगळे आहेत, आमच्याकडून सांगण्यात चूक झाली. आणि त्यांनी नंबर सांगण्यास सुरुवात केली. जसाही त्यांनी नंबर सांगितला तशी मीरा आणि आई दोघेही आश्चर्यचकित झाल्या, कारण आईने काल जे तिकीट आणले होते तेच तिकीट पहिल्या नंबरचा विजेता ठरले. हे पाहून त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. आनंदाच्या भरात दोघीही उड्या मारू लागल्या. तेवढ्यातच निलेश घरी आला. तो आपले काही कामाचे कागदपत्र घरीच विसरला होता. ऑफिसवाले त्याच्याकडून ते कागदपत्र बऱ्याच दिवसापासून मागत होते. तो रोज विसरून जायचा, पण आज आठवणीने तो ते कागदपत्र घेण्यासाठी घरी आला होता. आई आणि पत्नीला एवढे खुश बघून त्यालाही खूप आनंद झाला आणि आनंदाच्या भरात तो त्यांना म्हणाला, एवढे खुश होण्याचे कारण काय आहे? तेव्हा मीरा त्याला म्हणाली, आता आपल्याला ही छोटीशी नोकरी करायची काही गरज नाही, आता आपले सगळे व्यवस्थित होईल. तो निलेश तिला दूर करत म्हणाला की तू हे काय करत आहेस? तेव्हा आई हसत हसत त्याला म्हणाली, अरे बाळा, जर तू ऐकशील तर तुझ्याही आनंदाला सीमा राहणार नाही. तेव्हा आईने त्याला ते लॉटरीचे तिकीट दाखवले आणि तो नंबरही दाखवला. ते पाहून निलेशलाही विश्वास बसला नाही. तो म्हणाला की खरंच आपली लॉटरी लागली आहे? त्यावर आई म्हणाली, हो बाळा, आता आपले वाईट दिवस गेले. तू आज कामातून सुट्टी घे, आपल्याला त्या लॉटरीच्या ऑफिसमध्ये जायचं आहे, जेथे आपल्याला आपले पैसे मिळतील. निलेशने ऑफिसला फोन केला आणि त्याला सुट्टी मिळाली. आईला घेऊन निलेश त्या ऑफिसमध्ये पोहोचला. प्रथम, द्वितीय आणि तृतीय लॉटरीचे विजेता तिघेही तेथे उपस्थित होते.
रेवा आईचा मुलगा पुण्यात राहत होता, पण आपल्या गावाकडची माहिती घेण्यासाठी तो बातम्या पाहत असे. जसे टी व्हीवर त्याने आपल्या आईला पाहिले तो आश्चर्यचकित झाला आणि जेव्हा त्याला हे माहीत झाले की आपली आई दहा करोड रुपये जिंकली आहे, त्याला खूपच आनंद झाला आणि तो गावी परत आला. पण त्याला आपल्या आईचा पत्ता माहीत नव्हता. तेव्हा त्याने मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावर चौकशी केली आणि त्याला ज्या दुकानासमोर आई झोपली होती त्या दुकानदाराकडून आपल्या आईचा पत्ता मिळाला. तो निलेशच्या घरी जाऊन पोहोचला, पण तेथे कोणीच नव्हते. आणि का राहतील? आपण एखाद्या करोडपतीला एवढ्या छोट्या घरात राहताना पाहिले आहे का? ती तर त्यांची लाचारी होती. पण आता त्यांची पण आता त्यांची परिस्थिती पूर्णपणे बदलली होती. शेजारी विचारपूस केल्यावर रेवाताईंच्या मुलाला असे माहीत झाले की निलेश आणि त्यांचा परिवार एका हायफाय सोसायटीत राहायला गेले आहेत. तेथे त्यांनी स्वतःचे घर घेतले. रेवाताईंचा मुलगा त्या पत्त्यावर पोहोचला आणि त्याने पाहिले की घराच्या दरवाजावर एक पहारेकरी बसला आहे. तेव्हा त्या पहारेकऱ्याला तो आपल्या आईविषयी विचारपूस करू लागला. तो म्हणाला, इथे माझी आई राहते, तिचे नाव रेवा आहे. तिला माझा निरोप द्या की तुला भेटायला तुझा मुलगा माधव आला आहे, नाहीतर मला आत जाऊ द्या. पण पहारेकरीने त्याला बाहेरच थांबवले आणि म्हणाला, थांबा, मी फोन करून विचारतो. पहारेकऱ्याने मीराला फोन केला आणि म्हणाला, ताई, बाहेर कोणीतरी आईला भेटण्यासाठी आले आहे आणि तो व्यक्ती त्यांचा मुलगा माधव आहे असं सांगत आहे आणि तो त्यांना भेटण्यासाठी आला आहे. हे ऐकून मीराला खूप राग आला, पण ती आईच्या रूममध्ये गेली आणि आईला ही बातमी दिली. तेव्हा रेवा आईने मीराच्या हातातून फोन घेतला आणि रागा रागात म्हणाली की तो माझा मुलगा नाही, माझा मुलगा तर माझ्या घरात आहे, माझ्यासोबत आहे. त्याला सांगा की येथून चालता हो, माझा त्याच्याशी काहीही संबंध नाही. त्यावर पहारेकऱ्याने त्याला आत जाण्यास मनाई केली. आता माधवला हे कळून चुकले होते की आई खूप रागावली आहे. तो विचार करू लागला, आईला आता कसे मनवायचे. त्याला एक युक्ती सुचली आणि तो कितीतरी वेळ गेटजवळ थांबला आणि जेव्हा पहारेकरी वॉशरूमला गेला तेव्हा त्याने गुपचूप घरात प्रवेश केला. जोरजोरात आई आई ओरडू लागला आणि म्हणाला, आई मी आलोय, किती दिवस झाले आपण भेटलो नाही, मी तुझी खूप वाट पाहत होतो. आणि जसा तो आईला भेटायला पुढे सरकला, आईने त्याला धक्का दिला आणि निलेशला आवाज दिला. निलेश घरातून पळत आला आणि आईला म्हणाला, आई काय झाले, तू का अशी आवाज देत आहेस, काही झाले आहे का? तेव्हा आई माधवकडे बोट दाखवत म्हणाली, या नालायकाला घराच्या बाहेर काढ, मला याचं तोंड पाहायची सुद्धा इच्छा नाही.
निलेशला काही सुचत नव्हते. इकडे माधव पुन्हा आईच्या पायात पडला आणि माफी मागू लागला. तेव्हा निलेश त्याला म्हणाला की तू तो नालायक आहेस का, ज्याने आपल्या आईला एका अनोळखी जागेवर सोडले आणि निघून गेला? तू आईला सोडताना हा विचार केला नाही की ती कुठे जाणार, कशी राहणार. तू तिला एकटे मरायला सोडून दिलास आणि आता तुला तिची आठवण आली. तू येथे का आला आहेस हे मला चांगलेच माहीत आहे, म्हणून तू ताबडतोब निघून जा, नाहीतर मी तुला जिवंत सोडणार नाही. त्यावर माधवने चाकू घेऊन आपल्या हातावर ठेवला आणि म्हणाला, आई, जर तू मला माफ केले नाही तर मी स्वतःचा जीव घेईन. त्यावर आई म्हणाली, तुझ्यासारखा स्वार्थी मुलगा कधीच कोणासाठी मरू शकत नाही. या उलट तू दुसऱ्यांना मारायला तयार होशील. मला चांगलंच माहीत आहे तू हे नाटक कशासाठी करत आहे. माधवने तो चाकू आपल्या मानेवर लावला आणि म्हणाला, आई, मी तुझाच मुलगा आहे आणि मी आता तुझ्यासोबत राहणार. जर तू हे मान्य केले नाही तर मी स्वतःचा जीव घेईन आणि तुम्हाला फसवून देईन. नाहीतर मलाही तुमच्यासोबत या घरात राहू द्या, अथवा तुला मिळालेले लॉटरीचे सगळे पैसे मला, मी येथून निघून जाईन. जसा की निलेश त्याला धक्का द्यायला पुढे आला, त्याने निलेशचा हात पकडला आणि त्याच्या गळ्यावर चाकू ठेवला आणि आईला म्हणाला, जर तू मला बक्षिसाचे पैसे दिले नाहीत तर मी याचा जीव घेईन. आई ते पाहून घाबरून गेली आणि त्याला म्हणाली, निलेशला काही करू नको, तुला पाहिजे तेवढे पैसे द्यायला मी तयार आहे. मीरा हे सर्व काही वरती उभी राहून पाहत होती. माधवचे मीरावर अजिबात लक्ष नव्हते. मीराने हळूच पोलिसांना फोन केला आणि सर्व हकीकत सांगितली. तेवढ्यात आईने मीराला आवाज दिला की घरात जेवढे काही पैसे आणि दागिने असतील ते लवकर आणून दे, मला माझ्या मुलापेक्षा दुसरे काही प्रिय नाही. त्यावर माधव हसू लागला आणि आपल्या आईला म्हणाला, अरे वा, स्वतःच्या मुलावर एवढा राग आणि परक्या मुलावर एवढं प्रेम. त्यावर आई माधवला म्हणाली, सख्खे आणि परके असं काही नसतं, हे सगळे काही तुझ्या कर्माचे फळ आहे. तू मला रस्त्यावर सोडून निघून गेला, त्यावेळी माझ्या याच मुलांनी माझी साथ दिली, माझी काळजी घेतली, तर आज मी त्याला मरायला कसं सोडू? मीराने फोन करून पोलिसांना सर्व परिस्थिती सांगितली होती आणि थोड्याच वेळात तिथे पोलीस उपस्थित झाले. पोलिसांनी त्याला पकडले आणि त्याला तुरुंगात टाकले. माधवला निलेशला मारताना पाहिले होते म्हणून त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली. आई आता आपला मुलगा निलेश आणि मुलगी मीरा यांच्यासोबत आनंदाने राहू लागली. कदाचित हे मीरा आणि निलेशच्या कर्माचे फळ असेल, कारण त्यांनी एका वृद्ध आणि असहाय्य महिलेची मदत केली होती आणि त्याच्या मोबदल्यात देवाने त्यांना एवढे मोठे फळ दिले.
तर प्रेक्षक मित्रांनो, असं काही महत्त्वाचं नसतं की आपले रक्ताचेच नाते आपल्याला कामी येतील. काही वेळा परके लोकही एवढे आपलेसे होतात की त्यापुढे रक्ताचे नातेही कमी पडतात. स्वार्थी व्यक्ती कधीच कोणाचा सक्का होऊ शकत नाही, भलेही कोणी त्याचे कितीही जवळचे सख्खे असोत. तर मग तुम्हाला सर्वांना ही कथा कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.